नमस्कार, स्वागत आहे तुमचं ममताज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा आणि सगळ्यांच्याच आवडीचा असा वडापाव. पावसाळा असो, थंडी असो किंवा कुठलीही वेळ असो, वडापाव खायचं समाधान काही वेगळंच असतं. पाव, मसालेदार भाजी, कुरकुरीत वडे आणि त्याच्यासोबत चटणी हे सगळं काही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. आज ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही दुकानातला वडापाव विसरून स्वतःच वडापाव बनवायला पसंती कराल. चला तर मग आजच्या या खास रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी भाजीसाठी लागणारं वाटण तयार करण्यासाठी मिक्सरमध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या घालून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आलं घालून घ्यायचंय. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही आलं घालू शकता. त्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये 1 चमचा जिरं आणि 2 चमचे धने घालून हे मिश्रण चांगलं वाटून घ्यायचंय. ही पेस्ट थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा तिखटपणा येईल. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईत थोडंसं तेल ओतून घ्यायचंय. साधारण 2-3 चमचे मी इथे तेल वापरलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, थोडीशी बडीशेप, 1 चमचा उडद डाळ आणि भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आपली फोडणी मस्त अशी तडतडली पाहिजे. फोडणी तडतडली की समजायचं आपली भाजी छानच होणार. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचंय. मी ते 2 चमचे वापरले आहेत. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही घालू शकता. आता यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता यात उकडलेले बटाटे छान असे स्मॅश करून यात घालून घ्यायचे आहेत. मी इथे अर्धा किलो बटाटे वापरले आहेत. हे मिश्रण व्यवस्थित असं परतवून झालं की आपली वड्यांसाठी लागणारी भाजी बनून तयार आहे.
तयार केलेल्या भाजीपासून आता छान असे वडे बनवून घेऊया. तुम्हाला जितक्या आकाराचे वडे हवे असतील त्यानुसार तुम्ही वडे वळू शकता. तुम्हाला जर जम्बो स्टाईल वडा आवडत असेल तर बॅटर थोडं जास्त घेऊन सगळे वडे छान असे तयार करून घ्यायचे आहेत. आता वड्यांच्या कोटिंगसाठी बॅटर तयार करूया. त्यासाठी एका बोलमध्ये एक वाटी बेसन घालून घ्यायचंय. बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गड्डे राहणार नाहीत. त्यानंतर यामध्ये असं व्यवस्थित हातावर मळून ओवा घालून घ्यायचा आहे. आता यात 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बॅटर जास्तच पातळ नाही झालं पाहिजे. हे बघा, या अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचंय. यामध्ये चिमूटभर सोडा देखील घालायचा आहे आणि आपलं हे वड्यांसाठी लागणारं बॅटर आता रेडी आहे. आता आपण वडापावसाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासोबतच तेल गरम देखील करत ठेवा, कारण आपली ही चटणी अगदी झटपट तयार होते. तर चटणीसाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी किसलेलं खोबरं, त्यात 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा मीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ही सोपी चटणी खरोखरच वडापावसोबत खूप छान लागते आणि काहीही कष्ट न घेता झटपट अशी तयार देखील होऊन जाते. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेले वडे बेसनाच्या बॅटरमध्ये कोट करून हळूवार तेलामध्ये सोडायचे आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम करून घ्यायची आहे, नाहीतर बटाटे वडे करपू देखील शकतात. वडे व्यवस्थित तळून झाले की बाजूला काढून ठेवायचे. आता मस्तपैकी वडापाव तयार करूया. सगळ्यात आधी पाव घ्या, त्यावर तयार केलेली चटणी घाला, बारीक चिरलेला कांदा घाला. वडापाव खाताना दातावर कांद्याचा टेक्स्चर आणि तिखटपणा आला की वडापाव अजूनच छान लागतो. आणि शेवटी बटाटा वडा घालून चुरा आणि मिरची लावून वडापाव सर्व करा. तर आपली ही घरगुती वडापाव बनवण्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अजून खास रेसिपीसोबत. धन्यवाद.